नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत सर्वांना आवडणारा मुंबई सँडविच. सँडविच बनवण्यासाठी इथं आपण हिरवी चटणी बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण कोथिंबीर घेतली आहे भरपूर प्रमाणात. आता इथे पुदिना घेतला आहे थोडासा, लसणाच्या पाकळ्या, हिरव्या मिरच्या पाच सहा, अर्धा इंच आल्याचा तुकडा, हे जिरे पावडर आहे अर्धा चमचा घेतला आहे. चवीनुसार मीठ टाकूया. अर्धा लिंबूचा रस टाकून घेऊया. लिंबाच्या रसना रसाने व्यवस्थित हिरवा रंग येतो. इथे बर्फाचे दोन तुकडे घेतले आहेत, तेही ऑप्शनल आहे. चटणी इथं घट्ट होण्यासाठी मी इथं ब्रेडचे ब्रेडचा एक स्लाइस घेतला आहे. त्याला थोडं पाणी टाकून मस्त असं वाटून घेतलं आहे.
बटाटा सारण बनवण्यासाठी इथे आपण सहा उकडलेले बटाटे घेतले आहेत. एका कढईमध्ये आपण एक वरगळ तेल टाकून घेऊया. त्यात थोडेसे जिरं टाकूया. जिरे छान तडतडले की त्यात थोडीशी हळद टाकूया आणि छान असं एकत्र करून घेऊया. बटाट्यांचे साल इथे आपण काढून घेतलेले आहेत. स्मॅशरच्या मदतीने व्यवस्थित असं एकत्र करून घेऊया. चांगलं स्मॅश झालं इथे बटाटे की त्याला व्यवस्थित असं परतून घेऊया इथं. आता इथे चवीनुसार आपण मीठ टाकलेलं आहे. गरम मसाला टाकत आहे इथे मी. इथे थोडा पावभाजी मसाला टाकला तरीही चालतो, चव छान येते. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे इथे व्यवस्थित. आता झाकण ठेवूया एक मिनिटासाठी. छानशी वाफ आली की झाकण काढून घेऊया आणि छान असं एकत्र हलवून घेऊया. आता सँडविचसाठी इथे आपण वेजीस घेतलेल्या आहेत, तर त्या सर्व वेजीसला पातळ असे काप करून घेणार आहोत. ते इथे काकडीचे केले, इथे कांद्याचेही व्यवस्थित काप करून घेतलेले आहेत. बघा इतके पातळ आपल्याला करायचे आहेत. शिमला मिरचीचेही त्याच प्रकारे करणार आहोत. इथे टोमॅटो घेतला आहे, लाल असा कडक कडक टमाटर घेतलेला आहे, त्याचेही व्यवस्थित असे काप केलेले आहेत. आता इथे बीट घेतला आहे आपण, बीटाचेही असेच काप करणार आहोत. तर असे सर्व एका प्लेटमध्ये आपण सर्व वेजेस अशा काढून घेतलेल्या आहेत. तर आता इथं सँ
सँडविच बनवण्यासाठी इथं ब्रेडच्या दोन स्लाइस घेतल्या आहेत. अमूल बटरची एक मोठी क्यूब घेतलेली आहे. एक चम्मचभर अमूल बटर आपण आता ब्रेडला लावून घेणार आहोत. सर्व बाजूला व्यवस्थित पच पसरून घ्या. बटाट्याचं जे आपण सारण बनवलं होतं त्याला सर्वात अगोदर आपण ब्रेडला व्यवस्थित लावून घेणार आहोत सर्वच बाजूला. आता वेजीस आपण जेवढ्या कापल्या होत्या त्या आपण अशा व्यवस्थित ब्रेडवर अशा ठेवून घेणार आहोत. सर्वप्रथम कांदा लावला आहे, आता नंतर काकडीचे काप लावलेत, आता टोमॅटो लावतोय.
बीटाचे काप ठेवले आहेत आता आपण. आता दुसऱ्याही स्लाइसला त्याच प्रकारे आपण बटर लावणार आहोत. बटरला ना फ्रीजच्या बाहेर ठेवा ज्यावेळी सँडविच बनवायचा असेल तर. आता हिरवी चटणी बनवलेली आहे तीही व्यवस्थित असं ब्रेडवर लावून घेणार आहोत. आता इथे आपण चाट मसाला टाकत आहोत. चाट मसाल्याने टेस्ट छान येते. आणि दोन्हीही ब्रेड व्यवस्थित असे ठेवून घेणार आहोत. ब्रेडच्या वरच्या बाजूलाही आता आपण बटर लावणार आहोत, जे जेणेकरून सँडविच सँडविच मेकरला चिटकणार नाही. आता आपण सँडविचच्या भांड्यामध्ये व्यवस्थित असं सँडविच ठेवून घेऊया. आता हे एका बाजूने बंद केलं की उलटं करून घेऊया आणि दुसऱ्याही बाजूला बटर व्यवस्थित चमच्याने असं लावून घेणार आहोत, म्हणजे दुसऱ्याही बाजूला सँडविच चिटकणार नाही. असं व्यवस्थित आपण हे बंद केलं की गॅसवर ठेवणार आहोत. इथं गॅस बारीक करणार आहोत व्यवस्थित. आणि ना सँडविच तुम्हाला ना घडी घडी व्यवस्थित असं उलट पलट करून घ्यायचं आहे. आता सँडविच तिकडं होतोय तर तोपर्यंत मी दुसरा सँडविच दाखवते. इथं आपण चीज सँडविच बनवत आहोत. ब्रेडवरती पहिले आपण बटर लावलेलं आहे, त्यावर बटाट्याचं सारणही व्यवस्थित असं लावून घेणार आहोत. जे सगळे वेजीस आपण कापून घेतलेले होते तसेच तेच आपण ब्रेडवर लावून घेणार आहोत. इथे शिमला मिरची, बीट, कांद्याचे काप असे सर्व व्हेजिटेबल आपल्याला अशाच लावायचे आहेत जे पहिल्या सँडविचवर ठेवले होते बघा. आता टोमॅटोही त्याच प्रकारे ठेवणार आहोत. काकडीही तशीच व्यवस्थित लावणार आहोत. चाट मसाला टाकला आहे. आता मार्केटमध्ये चीजचे स्लाइस मिळतात, त्या स्लाइस असे ठेवणार आहोत. जी आपली हिरवी चटणी होती ती आता दुसऱ्या ब्रेडला लावून घेतली आहे. आता दोन्ही ब्रेड एकमेकांवर ठेवले आहेत. आता जो पहिला सँडविच आहे बघा किती सुंदर असा त्याचा सोनेरी कलर आलेला आहे. आता दोन्हीही बाजूने छान असा भाजला गेला आहे. घरी बनवलेल्या सँडविचला खूप टेस्ट असते. मंडळी एकदा तरी तुम्ही बनवून नक्की बघा. तयार आहे आता मुंबई सँडविच. एका प्लेटमध्ये आपण काढून घेतला आहे. थोडा थंड झाला सँडविच तर त्याचे आपण व्यवस्थित चार काप असे करून घेणार आहोत. आता सँडविचवर आपण चीज किसून घेणार आहोत. तर तयार आहे आपला मुंबई सँडविच. नक्की तुम्ही एकदा बनवून बघा. मग काय मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.